धुळ्यातील वडजाई रोड परिसरातील भूखंडाबाबत न्यायालयीन व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यास मनाई केली असतानाही भूमाफियांनी खरेदी विक्रीचा व्यवहार केला. शासकीय अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आत्मदहन करण्याचा इशारा रमजान शाह यांनी दिला होता. सिटी सर्वे नंबर 430, 432 या 34 एकर 15 गुंठे जमिनीवर मनाई आदेश असताना या शेतजमिनीची परस्पर विक्री करणाऱ्या भूमाफियांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी के के डेव्हलपर्सकडून पॉवर ऑफ अटर्नी घेतलेल्या रमजान बाबूलाल शहा यांनी केली होती. या संदर्भात रमजान शाह यांनी आत्मदहनाचा इशाराही दिला होता. या पार्श्वभूमीवर आज दुपारी जुने कलेक्टर ऑफिस परिसरात रमजान शाह यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने वेळीच दखल घेत त्यांना ताब्यात घेतले. धुळे महापालिका हद्दीतील city survey number 430, city survey number 18 242 व survey number 432, city survey number 17 544 वर न्यायालयीन व वरिष्ठ अधिकारी यांचे आदेश होऊन देखील सातबारा रेकॉर्डवरील फेरफार नोंद नामंजूर करण्याऐवजी भूमाफिया यांच्या बाजूस ठाम राहत धुळे शहर अप्पर तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, नगर भूमापन अधिकारी, दुय्यम निबंधक वर्ग 2 धुळे कार्यालय 1 व 2 यांच्या त्रासाला कंटाळून अप्पर तहसीलदार विनोद पाटील यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा रमजान शाह यांनी दिला होता. या पार्श्वभूमीवर आज दुपारी जुने कलेक्टर ऑफिस परिसरात रमजान शाह यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र शहर पोलीस ठाण्याच्या गोपनीय पथकातील संदीप अहिरे, सुधाकर पाटील व इतर कर्मचाऱ्यांनी वेळीच दखल घेत त्यांना ताब्यात घेतले व पुढील मोठा अनर्थ टळला.
सदर प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयाचे आदेश पारित झालेले आहेत. त्या आदेशामध्ये माननीय जिल्हा न्यायालयाने सर्व पक्षकारांना समाविष्ट करून सर्वांची बाजू ऐकून घेऊन पुन्हा गुणवत्तेवर नव्याने आदेश द्यावेत असा तो माननीय उच्च न्यायालयाचा आदेश आहे. महसूल यंत्रणा म्हणून मी असेल किंवा माननीय जिल्हाधिकारी असतील किंवा शासन म्हणून आम्ही त्या प्रकरणात पार्टीच नाही आहोत. त्या आदेशामध्ये आम्हाला कसलेही निर्देश माननीय उच्च न्यायालयाने दिलेले नाही. आपण आदेशाचं अवलोकन करावं, माहिती घ्यावी.
सर, तसा पुरावा त्यांच्याकडे आहे. त्यांनी काल पत्रकार परिषदमध्ये तसा पुरावा दाखवला आणि न्यायालयाच्या याच्यामधून त्यांनी अनेक पेपर त्या ठिकाणी
माननीय उच्च न्यायालयाचे आदेश जर आमच्यासाठी असतील तर ते माझ्यासकट सर्वांनाच बंधनकारक आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमानना कोणी करायचं काही कारण नाही. तर जिल्हा न्यायालयाचे जे निर्देश आहेत, जिल्हा न्यायालय जे काही आदेश देईल त्याप्रमाणे पुढची कारवाई महसूल प्रशासन करेल. आमचा संबंध महसूल विभागाचा नोंदींपुरता आहे. फेरफार नोंदींसाठी ते व्यक्ती माननीय प्रांत महोदयाकडे बी त्यांनी अपील दाखल केलं होतं नोंदीवर, त्याच्यातही निर्णय दिलेला आहे. उच्च न्यायालयाचे आदेश हे जिल्हा न्यायालयासाठी आहेत, आमच्यासाठी कसलेही निर्देश त्या आदेशात नाहीत, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.